दोन एकर शेतात लावली तूर, दोन एकर शेतात लावली तूर, रावांच्या आयुष्यात होऊ दे सुखाचा पूर. दिवसरात्र कष्ट करून मातीत पिकवलं सोनं, दिवसरात्र कष्ट करून मातीत पिकवलं सोनं, रावांनी दिलं मला सौभाग्याचं लेणं. काळी माती निळं पाणी हिरवं शिवार, काळी माती निळं पाणी हिरवं शिवार, राव शिकलेले आणि मी अडाणी गवार. पांढरे शुभ्र धोतर केशरी फेटा, पांढरे शुभ्र धोतर केशरी फेटा, रावांसमोर वाटे पहिलवानही फिका. मातीत माती माझ्या गावातली माती, मातीत माती माझ्या गावातली माती, रावांच्या नावाचे कुंकू लावते माथी. शेतामध्ये रक्ताचं पाणी करून गाळावा लागतो घाम, शेतामध्ये रक्ताचं पाणी करून गाळावा लागतो घाम, रावांच्या खांद्याला खांदा लावून करीन मी शेतात काम.